सातारा जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटात अपक्ष उमेदवार सौ विद्या रामकृष्ण वेताळ यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. वाघेरी पंचायत समिती गणाच्या अपक्ष उमेदवार सौ नीलम पिसाळ यांच्यासोबत विद्याताई वेताळ यांनी वडोली निळेश्वर येथे घरोघरी जाऊन थेट मतदारांशी संवाद साधला. प्रचारादरम्यान महिलांपासून युवकांपर्यंत सर्वच स्तरातील नागरिकांनी या भेटीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कोपर्डे हवेली गटाच्या विकासासाठी कर्तृत्ववान, अभ्यासू आणि सर्वसामान्यात मिसळणाऱ्या रामकृष्ण वेताळ यांच्यासारख्या नेतृत्वाच्या पाठीशी ठामपणे उभं रहा, असं आवाहन यावेळी सौ विद्या वेताळ यांनी केलं.
जो आपल्या साहेबांच्यावरती अन्याय झाला आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी काल जे मुद्दे मांडलेत त्या मुद्द्यांना अनुसरून ह्या गावोगावी भेटी करते. नक्कीच साहेबांना न्याय मिळवून देण्याचा मी माझा वैयक्तिक प्रयत्न करीन आणि माझ्याबरोबर माझे सहकारी काही असतील त्यांनाही सांगेन की साहेबांना जास्तीत जास्त लोकांना साहेबांच्याबद्दल सांगून मतदान करून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करा.
गावातील मूलभूत प्रश्न, महिलांच्या अडचणी, बचत गटांचे प्रश्न आणि रोजगाराचा मुद्दा उपस्थित करत महिलांना रोजगार मिळवून देणं, बचत गटांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं हा माझा संकल्प आहे, असं विद्याताई वेताळ यांनी ठामपणे सांगितलं.
की तुमच्या ज्या काही अडचणी असतील, गावातील महिलांच्या ज्या अडचणी असतील, बचत गटांना जास्तीत जास्त काम मिळवून देण्याचा प्रयत्न करीन. गावातील काही समस्या असतील, शाळेविषयी असतील किंवा शौचालयाविषयी असतील, काही समस्या असतील, त्या सर्व समस्यांचं निवारण करण्याचं काम नक्की करेन.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात सर्वसामान्य जनतेत मिसळणाऱ्या नेत्या अशी ओळख असलेल्या विद्याताई वेताळ यांनी यावेळी भावना व्यक्त करताना सांगितलं की रामकृष्ण वेताळ साहेबांवर मोठा अन्याय झाला आहे. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठीच मी ही निवडणूक लढवत आहे. हा अन्याय दूर करण्यासाठी जनतेनं एकत्र येऊन ही निवडणूक हातात घ्यावी, असं आवाहन त्यांनी केलं. या प्रचारादरम्यान नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता कोपर्डे हवेली गटात अपक्ष उमेदवारांच्या प्रचारानं राजकीय समीकरणं बदलत असल्याचं स्पष्ट चित्र दिसून येत आहे.